वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागतम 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 सुस्वागतम.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
विघ्नहारी विघ्नहर्ता श्री गणेशाला वंदन करून
सत्यज्योति मित्र मंडळ
स्थापना एकोणीसशे एकाहत्तर
म्हणजे तब्बल पंचेचाळीस वर्षांपासून
गणेश भक्तांचा मनस्पूर्वक स्वागत करीत आहोत
वर्षानुवर्षे विविध देखावे सादर करीत आलो आहोत.
आणि यंदाही आपल्या सेवेत घेऊन आलो आहोत.
आपल्या हृदयाला स्पर्श करणारा एक सजीव देखावा.
हा आपल्या हृदयाला स्पर्श करणारा एक सजीव देखावा. त्याआधी आमच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे परिचय.
आमच्या मंडळाला सदैव आधार देणारे आधारस्तंभ
श्री प्रकाश मल्लय्या मारता, माजी नगरसेवक.
आमच्या मंडळाचे नूतन पदाधिकारी
अध्यक्ष
श्री अनिल शंकर दुस्सा, ॲडव्होकेट श्री धनंजय सदानंद येमूल,
उपाध्यक्ष सेक्रेटरी
श्री Tulsidas Namdev Bijja,
सहसेक्रेटरी
श्री नागेश रामचंद्र निरंजन, श्री मोहन व्यंकटपती उसा कोयल, श्री अमर श्रीनिवास फुलपाटी.
खजिनदार सहखजिनदार
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आमच्या मंडळाचे हितचिंतक श्री व्यंकटेश विठ्ठल चन्ना सी ए
हे गेले अनेक वर्षापासून आमच्या मंडळास
श्रींची मूर्ती देत आहेत.
याही वर्षी त्यांनी
श्रींची मूर्ती मंडळास दिली आहे.
मंडळ त्यांचे सदैव आभारी आहे.
मंडळ त्यांचे सदैव आभारी आहे. तर सादर करीत आहोत
आपल्या हृदयाला स्पर्श करणारा
एक सजीव देखावा,
एक सजीव देखावा,
व्यसन मुक्ती.
व्यसन मुक्ती, व्यसन मुक्ती.
व्यसन मुक्ती.
अहो अहो मी म्हणते काय करताय तिकडे तुम्ही?
अगं स्मिता, आता काय करावं असं तुझं म्हणणं आहे?
अहो तुमचं शाळेला जाणं तर लांबच राहिलं, जरा आपल्या छोटीसाठी औषधं तरी आणून द्या मला.
अगं स्मिता, छोटी आजारी आहे आणि तिच्यासाठी औषधही आणायचंय हे मला चांगलं माहित आहे. अगं अगं पण
पण काय हो?
स्मिता, अगं माझ्याकडे पैसे नाही आहेत ग.
अहो एवढंच ना, मी देते तुम्हाला पैसे, पण उठा बघू पहिला, चट दिशी समोरच्या चौकातून औषध घेऊन या. हे घ्या पैसे.
ठीक आहे ठीक आहे, आत्ता मी गेलो आणि चौकातून औषध घेऊन आलो.
काय बाई तुमचं हे वागणं? काल रात्री तुम्ही आलात कधी आणि पडलात कधी, कशाचा काही पत्ता आहे का?
मनीषा, तुम्हा बायकांची खोडच भारी वाईट आहे. साध्या भोळ्या नवऱ्यावर संशय घ्यायचा हे काही नवीन नाही आहे.
तरी तरी सुद्धा तुमच्या वागण्यात काहीही बदल होत नाहीये.
म्हणजे म्हणजे तुला म्हणायचं तरी काय?
मला काय म्हणायचंय हे तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे. अहो, मांजर जरी डोळे मिटून दूध पित असलं तरी साऱ्या जगाचं लक्ष त्याच्याकडे असतं म्हणलं.
म्हणजे तुझ्या मनात आहे तरी काय? हा, भांडायचा विचार आहे का?
जळलं मेलं लक्षण ते. हॉस्पिटलमध्ये त्या कविता बरोबर कसली खलबत चालली होती हो.
एक ना अनेक, सारा संताप होतोय.
धन्य झाली तुझी. माफ कर बये, माफ कर. वैतागलो मी या तुझ्या रोजच्या कटकटीला.
हो हो.
मला थोडासा रिलॅक्स हवा, रिलॅक्स. हा मी निघालो.
अहो अहो थांबा गिरीश, गिरीश थांबा म्हणते ना मी, थांबा हो गिरीश, थांबा.
नमस्कार किरण शेठ, नमस्कार म्हणलं.
या सर, हा शाळा इकडे कुठे?
अहो शेठ, आम्ही कितीही धडपड करून शिकवलं तरी आजकालचे विद्यार्थी काही सुधारणार आहेत का?
होय.
म्हणून शेवटी आम्हीच हा रस्ता धरला बघा.
अहो सर, तुम्ही जर गुरुवर्य आहात, तुम्हाला समाजात अत्यंत महत्वाचं स्थान आहे आणि तुम्हीच असं म्हटलं तर हा समाज सुधारणार कसं हो सर?
हो हो हो, बरोबर आहे. हो हो हो,
आणि आजचे विद्यार्थी म्हणजे उद्याचे सुजाण नागरिक होणार, ते होणार तरी कसं?
हा बरोबर आहे भाऊ. हा बरोबर आहे भाऊ.
नमस्कार किरण सेठ, तुमचं बरं आहे बघा. महिना भरला की व्याज अगदी घरपोच.
डॉक्टर साहेब, अहो आमचा धंदाच पडला ना व्याजबट्ट्याचा. हा, पण मला एक आश्चर्य वाटतं बघा, तुम्ही यावेळी आणि इकडे कसं काय
हा अहो सेठ, आमच्या स्वभावात पडला लफडेबाज आणि ती कविताची भानगड थेट आमच्या मनीषापर्यंत पोहोचली सुद्धा.
असं? अबा बा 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 बा.
नुसता वैताग झालाय साला. दिवसभर पेशंट आणि रात्री बायकोची कटकट. यावेळी माणूस करणार तरी काय हो? हा काय करणार?
अरे हो हो हो, आणि तुम्ही यावर हा उपाय शोधलात, काय कमाल आहे या डॉक्टर साहेब, तुमची कमाल आहे बाबा. ही जर पेशंटना लागू देऊ नका म्हणजे झालं.
<laughs> सोडा हो सेठ, सोडा, जरा एन्जॉय करूया.
हा काय नाही, अवश्य होऊन जाऊ द्या.
कस? <laughs> चला घ्या.
हा या ओके.
<laughs>
हम्म.
ए घे ना, अरे घ्या हो डॉक्टर. हो ते अजून एक पॅक.
अहो ऐकताय का? अहो तुम्हाला काही लाज शरम वाटते की नाही? खुशाल इथं पीत बसला. द्या ते पैसे, बाळासाठी मला औषध आणायचंय.
पैसे? कुठले पैसे? गेले तुझे पैसे. आता मी रिकामा झालोय. तूच दे आणखी, माझा घसा कोरडा पडलाय.
काय पैसे देऊ? माझ्याकडे आता काहीही नाही. आता मलाच विका आणि खुशाल प्या तुम्ही दारू.
अरे स्मिता, कोण विकत घेणार रे तुला?
तुमच्याशी लग्न केलं हेच चुकलं माझं. आयुष्यभर दुःखच देत आला तुम्ही मला. आणि काय किंमत आहे हो अशा माझ्या जगण्याला? नाही, यापुढे तुम्हाला मी माझं तोंड दाखवणार नाही. पण एवढं नक्की, तुम्हाला मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. बघा तुम्ही. हो हो जाते मी, चालले बघा मी आता.
मालक, तुम्हासनी किती सांगितलं तरी तुम्ही ऐकलं नाही बघा.
हम्म अरे रामा, अरे बाबा झालं तरी काय?
अहो मालक, मुंबईला अडतीस आला आणि तुम्ही सदोतीस खेळला,
बोल. आरती जाय आता मग
एक फिगर हुकला की.
असं आयला अवघड आहे. मग आता उद्या काय? बोल.
अहो मालक, मुंबईला सेहेचाळीस आणि अपोजिट एक्क्याण्णव फिगर, बिनधास्त खेळा.
बर बघा बघ, अहो हा मटका तर दिवसा जीव देत नाही आणि रात्री झोपू देत नाही का मायला.
नमस्कार भाई साहेब, या. कोण पाहिजे आपल्याला?
कोणीही नाही.
मग तुम्ही इथे कशासाठी आलात?
मी तुम्हाला खास भेटण्यासाठी आलीये. तुम्ही सारे माझे बांधव आहात.
काय बांधो? <laughs>
अरे बंधूंनो, तुम्ही हा जो मार्ग स्वीकारलाय तो काही बरा नव्हे बाबांनो. ते चांगलं नाही. तुम्ही हा मार्ग बदला, यामुळे तुम्ही अजूनही व्यवस्थितपणे जीवन जगू शकाल.
बाळासाहेब, आम्ही आम्ही खूप व्यवस्थित जगत आहोत. अरे अरे सुशील, सुशील, थोडस टेस्ट कर आणि बघ बघ मजा यायची.
माफ करा डॉक्टर, मी त्यातलं नाही. मी फक्त आपल्याला कंपनी देण्यासाठी म्हणून आलोय इथं.
कंपनी?
हो हो.
अरे अरे बस कर तुझी प्रस्तावना.
नाही नाही, तसं काय नाही हो.
बोलण्यापेक्षा या स्वादात रंगून जा.
डॉक्टर, असं म्हणणारे तुम्ही व्यसनमुक्ती केंद्र कसं काय चालवता डॉक्टर?
अरे कोण सांगितलं तुला हं? की मी व्यसन मुक्ती केंद्र चालवतो म्हणून?
सगळे सगळे सांगता डॉक्टर.
अरे अरे मी व्यसन मुक्ती नाही तर व्यसन शक्ती केंद्र चालवतो मी, व्यसन शक्ती.
मग
आमच्याकडे आमच्याकडे आल्यावर न पिणारे सुद्धा प्यायला सुरुवात करतात. आणि आणि तुम्ही सुद्धा कंपनी द्यायलाच पाहिजे, द्यायला पाहिजे कंपनी.
या सुशीलने डोकं फिरवलं रे. अरे बाबा गिरीश, त्या मालकाला फर्स्ट क्लास गाणं लावलं सांग.
हा हा मला मस्त पैकी गाणं लावा.
हो हो सांग यार.
हा.
डोकं फिरलं या बयेच डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बयेच डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बयेच डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बयेच डोकं फिरलं या. हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं या.
आहा, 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 आहा. ए डॉक्टर, त्रास करा यार. ये ए हाल.
हिला भरलं न्यार पिस, ही पाहिना रातंदीच, हिला भरलं न्यार पिस, ही पाहिना रातंदीच.
आहा, वा. अस
साडी सोडून इजार नेस, साडी सोडून इजार नेस, हिंडे घेऊन मोकळे केस, हिंडे घेऊन मोकळे केस. वार भरलया अंगात वार भरलया, वार भरलया अंगात वार भरलया.
आहा. भरले भरले.
थांबा, शेवटी करावं तसं भरावं. ज्याचे त्याचे कल्याण ज्याच्या त्याच्या हाती. क्षणिक सुखासाठी आसुसलेला माणूस दीर्घ दुःखाला कवटाळतो. दारू, सिगारेट, मटका आणि जुगार हे मनुष्याचे शत्रू आहेत. यांच्या वेडापायी चांगल्या गृहिणींना सुद्धा नको त्या ठिकाणी येण्याची वेळ आली आज.
या व्यसनाच्या एकदा आहारी गेल्यावर बाहेर पडणं खूप कठीण आहे. या व्यसनापायी स्वतः शिक्षक, डॉक्टर, व्यापारी असून सुद्धा यांची माती झाली बाबांनो, यांची माती झाली. तेव्हा मित्र हो, चांगलं जीवन जगायचं असेल तर व्यसनाला बळी न पडता स्वप्रयत्नाने कष्टाने वाटचाल करा. मार्ग निश्चित सापडेल तुम्हाला.
नमस्कार बाईसाहेब, नमस्कार.
अ? कोण तुम्ही? तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय हो.
त्या दिवशी बिअर बार मध्ये गिरीश, किरण आणि शरद सोबत मी होतो ना बाईसाहेब.
हा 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 आलं आलं लक्षात आलं.
हा, पण तुमच्या सांगण्यानंतर मी त्यांची संगत सोडून टाकली होती. हा, आणि आणि मी कष्टाची कास धरली होती आणि आज ना आपल्या कृपेने कारखान्याचा मालकही झालो बाईसाहेब मी.
वा, खूप छान काम केलं तू. वा वा, हो, अरे वा.
तेव्हा मित्र हो, माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की सत्य मार्गाने आणि निर्व्यसनी राहून आज मी हे यश प्राप्त केले आहे. ईश्वर तुमच्याही जीवनात सुख समृद्धी निर्माण करो, हीच प्रार्थना.